नीचे देखो तो किती मौत है मौत. इथं खाली पडला की डायरेक्ट स्वर्गात जायचं, स्वर्गात जाऊन मग व्हिडिओ करायचे. पाऊस बघू शकता बघा, नोटाचा हाल करायला बघा. गांधीजींची केस गेली, गांधीजी बी गेली. भजी बघा, भजी एवढी आणि सॉस बघा केवढा. नोटा वाळून मिळतील 500च्या, 100च्या, 200च्या. फायनली आपण पोहोचलोय. आमचं नशीब एवढं भारी की धुकं नाही देत, वॉटरफॉल सगळे दिसायला लागल्यात बऱ्यापैकी. जरासं धुकं आहेत कारण त्यामध्ये वॉटरफॉल दिसायला ही मेन गोष्ट, आणि पाऊस नाही आणि प्लस गर्दी पण नाही. चला.
कावळेसाद पॉईंटला जर धुकं नसतील की नाही तर इथून दिसणारा समोरचा नजारा हा क्वालिटी असतोय, कारण इथून दिसणारा नजारा आपल्या मनाला भुरळ घालतोय.
कसं वाटलं आपल्याला? छान. पाऊस खूप जोरात आहे आणि वारं बी जोरात मारायला लागलंय, त्यामध्ये शूट घ्यायला विनाकारण पाहिजे. आपलं नॉर्मल रील्ससाठी शूट घेतलंय, कारण पाऊस जोरात आहे, त्यामध्ये फोन काढायचा बी अवघड व्हायला बऱ्यापैकी, एवढा पाऊस जोरात आहे. पहिली गोष्ट आपली बॅग त्यांनी फुटली, त्यामुळे मी व्हिडिओ जास्त फोन काढणार झालोय, कारण काय करायचं, हा नजारा परत बघायला मिळणार नाही, त्यामुळे आपण शॉर्ट्स घेतल्या ते तुम्ही नक्की बघा.
या पॉईंटचं मेन आकर्षण हा इथला रिव्हर्स वॉटरफॉल, पण हा वॉटरफॉल तुम्हाला पाऊस जास्त पडल्यावरच बघायला मिळतोय.
कावळेसाद पॉईंटच्या तिकडे आलो, तो आपला मेन पॉईंट आहे. आणि तिथनं आपण आता या साईडवरती जातो. या साईडनं काय मिळतंय का बघणार आहे. आणि इकडनं व्ह्यू बार दिसतोय बघा, इथनं कॅप्चर व्ह्यू केला तुम्हाला इंस्टाग्रामला बघायला मिळेल. आणि तुम्हाला ॲडव्हेंचर कसा वाटला आजचा? आपल्याला कसं वाटलं? हे ड्रायव्हर होते आमच्या गाडीचे, हेवी ड्रायव्हर होते ना. चला, नीचे देखो तो किती मौत है मौत. इथं खाली पडला की डायरेक्ट स्वर्गात जायचं, स्वर्गात जाऊन मग व्हिडिओ करायचे, बाकी काही विषय काय सांगता येत नाही. 50% 50% आहे. कावळेसाद बघून आपला झालाय बऱ्यापैकी. आणि कावळेसाद बघून आपण आज जाणार आहे आंबोली वॉटरफॉलला. आणि आंबोली वॉटरफॉल बघून आपल्याला जाताना नरगरमुळाचा वॉटरफॉल करायचा आहे. आणि येताना आपल्याला जो करायचा होता तो म्हणजे या साईडला एक महादेवगड म्हणून पॉईंट आहे, तो पॉईंट बी आपल्याला करायचा आहे, कारण तो आपण येताना पॉईंट बघूया करायचा का नाही ते, बाकी पुढे बघूया. चला भावांनो, आता असला घाण पाऊस आलेला माहिती आहे का, लई घाण. माझा मोबाईल बाहेर होता, पॉवर मला सगळं बाहेर होतं आणि 0 पॉईंट सेकंडला हा पाऊस आला आणि सगळं भिजले A to Z. म्हणून आंबोली थांबलेला आणि आंबोली आम्हाला कोण गाड पडले बघा, सुप्यान खेडेकर आंबोलीत गाड पडलाय आम्हाला. लक्ष बी नव्हता, असं नुसतं मी असं बघायला तो कोण दिसतोय कोण दिसतोय, तो भाऊ आपला गाठ पडला. भाऊ आपला आजराचाच आहे, त्यामुळे असं म्हणून सेलिब्रिटी कोण म्हणजे लांबचा कोण नाही आहे, घराच्या पाठी राहतोय माझ्या, काय विषय नाही. चला.
कावळेसाद फिरून झाल्यावर की नाही आमचा विचार होता हिरण्यकेशी मंदिरला जायचा, पण की नाही आंबोलीचा प्रॉपर एक ब्लॉग करा नव्हता, त्यामुळे म्हटलं गाडी घाटात ताणवत ताणवत की नाही डायरेक्ट वॉटरफॉलला जाऊया. आणि आम्ही पोहोचलो आंबोलीच्या मेन वॉटरफॉलला.
बऱ्यापैकी आंबोलीमध्ये इथनं गाड्या लावायला स्टार्टिंग चालूच आहे बऱ्यापैकी. जास्तीत जास्त तुम्हाला इथे टुरिस्ट दिसतील आणि आपल्या ट्रक बिक दिसणार. आणि हा एक वॉटरफॉल आहे आणि आपल्याला इकडे वॉटरफॉल आहे. Only cash, only cash. आणि 20-20 रुपये घेतात वरती झाला बऱ्यापैकी. आणि आता 20 रुपये ना सुट्ट मामाला म्हणायचं माहिती आहे, आम्ही इथं आलो म्हणायचं, सावंतवाडीत आलो म्हणायचं, तर सोडत नाही. 20 रुपये दिला सोडत नाही, लक्षात ठेवा. हा 20 रुपये द्या आणि जावा. काय केलास तू? बाई व्हिडिओ काढायला का बघ, असं केलं, असं केला.
हे असं वरलं बघा, मारती बस. पाऊस बघू शकता, हे बघा नोटाचा हाल काय झाला बघा. गांधीजींची केस गेली, गांधीजी बी गेली नोटवरचे. चला विषय आहे ना, पाणी खतरनाक आलंय, पायरीवरती पाणी आलंय. सात गोळा कसं वाटायलंय?
एक नंबर.
एक नंबर. बघू शकता तुम्ही, बघू शकता तुम्ही, बघा तुम्ही.
आता आपण अख्ख्या
पैसे लागणार म्हणलं की आता फ्री सांगितलं की त्याला, आता येईल तर फ्री म्हणलंय आम्ही. नाव माहिती आहे संदेश गुरव. इथलं जे पैसे घेणारे माणसं असतात, म्हणजे जे गार्ड्स आहेत, त्यांनी आम्हाला सांगितलंय की इथनं पुढे एक पारपोलीचा वॉटरफॉल आहे, तिकडे तुम्ही जावा, जरा हळू गाडी घे काय वॉटरफॉल आहे तो जावा, म्हणजे त्याचे ॲड करा असं म्हटलंय. पहिली गोष्ट म्हणजे त्यांचं कसं म्हणणं आहे की हे आंबोलीमध्ये येत नाही, हा वॉटरफॉल येतो पारपोलीमध्ये. आणि ह्या डॅमचं नाव म्हणजे ह्या सॉरी सॉरी डॅम आलेलं आहे, ह्या वॉटरफॉलचं नाव पण तसं म्हटलं तर आंबोली नाही आहे, वॉटरफॉलचं नाव पारपोली साईडला आहे. फक्त लोकांनी कसं आंबोली घाट घाट म्हणून ह्या रोडला आंबोली विषय केले. भजी बघा, भजी एवढी आणि सॉस बघा केवढा. हे बघा, हे ठेवा रे कुठंतरी आरटी आबरू.
अब्रू.
हे बघा, हे बघा, RK photography.
हे बघा.
हे बघा काय विषय, भजीच्या भजीच्या नोटा वाळून मिळतील 500च्या, 100च्या, 200च्या. लगेच कॉन्टॅक्ट करा. Sampla Vishay आणि RK photography. पाहुणे कॉम्बिनेशन बघा, चटणी, सॉस. आता आपण आहे नांगरतास या वॉटरफॉलला. इथे येण्यासाठी सुद्धा प्रत्येकाला 5 रुपये घेतात, कारण आमच्याकडे नसल्यामुळे आम्ही म्हटलं आता UPI पण नाही, कॅश पण नाही, तुम्हाला द्यायचं कसं पैसे. आम्ही नाही म्हटलं आणि आम्ही म्हटलं किती वेळाचं आहे, आम्ही आग्र्याला असतो तरी. बाकी बघा नांगरचा वॉटरफॉल. बाकी जर व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि या प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सुद्धा फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक आहे ती डिस्क्रिप्शन लिंक दिली, तिथे जाऊन नक्की फॉलो करा. तिथे चांगले चांगले व्हिडिओ टाकतोय आपण लोकेशनचे ते. त्यामुळं आपला विषय Sampla Vishay.